डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सांगता मिरवणूक मार्गावर रविवारी 21 एप्रिल रोजी सर्व प्रकारच्या वाहतुकीस बंदी घालण्यात आली आहे.
रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सांगता मिरवणूक सोलापूर शहरात काढण्यात येणार आहे. मिरवणुकीमुळे मिरवणूक मार्गावर लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. या दरम्यान कार्यक्रमाच्या ठिकाणी येणाऱ्या वाहनांचा अडथळा निर्माण होऊन वाहतुकीची कोंडी होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी 21 एप्रिल रोजी दुपारी 1 ते रात्री 12 पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सांगता मिरवणूक मार्गावर सर्व प्रकारच्या वाहतुकीला जाण्यास आणि येण्यास बंदी करण्यात येत आहे. मात्र पोलीस वाहनं, अत्यावश्यक सेवेतील वाहनं, ॲम्ब्युलन्स, अग्निशामक आणि पोलीस ज्या वाहनांना परवानगी देतील अशी वाहनं अपवाद असतील. बंद करण्यात आलेला मार्ग याप्रमाणे: सम्राट चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, हॉटेल अँबॅसेडॉर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, सरस्वती चौक, चार हुतात्मा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, वाडिया हॉस्पिटल, चांदणी चौक, महापौर निवास, रेल्वे स्टेशन, गांधी पुतळा, भैया चौक, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी पेठ, दत्त चौक, माणिक चौक, मधला मारुती, मंगळवार पेठ पोलीस चौकी, बाळीवेस मार्गे मिलिंदनगर या मार्गावर मिरवणुकीत सामील होणारी वाहनं वगळता इतर सर्व प्रकारच्या वाहनांना वाहतुकीस आणि वाहन पार्किंगसाठी बंदी राहील. पर्यायी मार्ग याप्रमाणे: विजापूर रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, पुण्याकडे जाणारी वाहतूक पत्रकार भवन चौक, महावीर चौक, गुरुनानक चौक, संत तुकाराम चौक, अशोक चौक, शांती चौक, जुना बोरामणी नाका, मार्केट यार्ड मार्गे इच्छित स्थळी. मंगळवेढ्याकडून होटगी रोड आणि विजापूर रोडकडे जाणारी वाहतूक मरियाई चौक, नागोबा मंदिर, मोदी बोगदा, पत्रकार भवन मार्गे इच्छित स्थळी. जुना पुणे नाका चौकाकडून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या वाहनधारकांनी जुना पुणे नाका, जुना कारंबा नाका, जुना तुळजापूर नाका, बोरामणी नाका, शांती चौक, सात रस्ता, रेल्वे स्टेशन किंवा जुना पुणे नाका, नवीन केगाव बायपास मार्गे देगावकडून मरियाई चौकी, रामवाडी गोडाऊन, मोदी बोगदा मार्गे इच्छित स्थळी. जड वाहतूक जाण्यासाठी पर्यायी मार्ग याप्रमाणे: विजापूरकडून येणाऱ्या आणि जाणाऱ्या जड वाहनांनी नवीन बायपास रोडचा वापर करावा. अक्कलकोटकडून येणाऱ्या वाहनधारकांनी नवीन अक्कलकोट नाका, शांती चौक, जुना बोरामणी नाका, मार्केट यार्ड या मार्गाचा वापर करावा. तसंच मंगळवेढ्याकडून येणाऱ्या वाहनधारकांनी नवीन बायपास रोडचा वापर करावा, असे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिले आहेत.